नाशिकच्या जागेवर सुद्धा आमचाच अधिकार असेल असं सरनाईक म्हटलेले आहेत. तर संजय शिरसाटांनंतर सरनाईकांकडून जागेसाठी आग्रह केला जातोय. तर 18 जागांवरती शिवसेनेचा अधिकार असल्याचं प्रताप सरनाईक म्हणतायत.
खरं तर आमचा अधिकार हा 22 जागांवर होता, परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये आदरणीय उपमुख्यमंत्री अजित पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महायुतीमध्ये सामील झाला आणि त्यांच्याबरोबरही एक जे खासदार आहेत सुनील तटकरे हे आमच्या पक्षा म्हणजे महायुतीमध्ये आले, त्यामुळे त्यांच्या पक्षालाही चांगल्या जागा मिळायला हव्या ह्या मताचे आम्ही सुद्धा आहोत. जरी त्यांना 4 जागा दिल्या तरी उर्वरित 18 जागांवर हा शिवसेनेचा अधिकार आहे आणि शिवसेनेचा हक्क आहे. आमचे जे निवडून आलेले 13 खासदार त्यापैकी नाशिकची एक जागा येते आणि निवडून आलेला खासदार एकदा नव्हे तर दुसऱ्यांदा निवडून आलेला खासदार ती जागा दुसऱ्या पक्षाला देणं म्हणजे हा विनोदच आहे.